शेगावचे गजानन महाराज. गजानन महाराजांनी प्रत्येकाला या समाजामध्ये कशा प्रकारे राहावं किंवा भक्तीचा मार्ग कशा प्रकारे श्रेष्ठतम मार्ग आहे आणि यातून आपल्याला आपल्याला कशा प्रकारे हे जे मोहमायेचं जग आहे याच्यातून कसे आपल्याला सुटका होऊ शकते याचे आपल्याला त्यांनी वारंवार सांगून दिलं. गजानन महाराजांनी आपल्याला भक्तिमार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे म्हणून नेहमी त्यांनी पटवून दिलं. गजानन महाराजांचा एक नेहमीचाच मंत्र होता, तो म्हणजे गणगण गणात बोते. ते प्रत्येक वेळेस हाच मंत्र किंवा हेच वाक्य सारखं गुणगुणत असत, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. या वाक्याचा अर्थ काय असावा किंवा या मंत्राचा अर्थ काय असावा, तर गण म्हणजे काय, तर गण म्हणजे आपला आत्मा. त्याच्यानंतरचं जे दुसरं गण आहे ते गण म्हणजे काय, तर हे विश्व किंवा शंकराचं शिवाचं रूप किंवा ब्रह्माचं रूप देखील आपण त्याला म्हणू शकतो किंवा परमेश्वराचं रूप. गण गण आणि गणात म्हणजे काय, तर हृदयात. जोपर्यंत एखादी गोष्ट आपल्या हृदयात जात नाही, आपल्या मनामध्ये साठून राहत नाही, तोपर्यंत त्या गोष्टीला काही अर्थ राहत नाही. कारण आपण एखादी गोष्ट जर मनातनं केलीच नाही, आपल्या हृदयापासून ती गोष्ट स्वीकारलीच नाही, तर तिचा प्रसाद तरी आपल्याला कसं मिळेल, त्याचं फळ तरी कसं मिळेल. अभ्यास असो किंवा इतर कोणतं काम असो, जोपर्यंत आपण त्याला हृदयापासून मनापासून करणार नाहीत तोपर्यंत त्याचं आपल्याला निश्चित असं चांगलं फळ हे मिळणार नाही. आणि गणात बोते, बोते म्हणजे काय, तर घ्यावे, लक्षात घ्यावे किंवा असू द्यावे, अशा प्रकारचा अर्थ म्हणजेच काय, तर गणगण गणात बोते म्हणजेच ह्या जीवाचा, ह्या जीवामध्येच शिव आहे आणि हेच तू हृदयात आहे हे जाणून घे. म्हणजेच काय, तर परमेश्वराला इतरत्र शोधण्याची गरज नाही, अगोदर तुझ्या अंतर्मनातच त्याला शोधून घे, अशा प्रकारचा कदाचित त्यांचा तो अर्थ असावा. गणगण गणात बोते म्हणजेच काय, तर तू स्वतःपासून सुरुवात चांगली कर, तू स्वतः चांगलं राहा, इतरांचं चांगलं करायचा विचार कर आणि इतरांचं नेहमी चांगलंच चिंतित जा, जेणेकरून त्याचं फळ हे तुला चांगलंच मिळेल. कारण हे विश्व विचार करायला गेला तर फार मोठं आहे आणि पाहायला जर तसंच गेलं तर हे विश्व फार छोटं आहे. कारण आपलं मन जर प्रसन्न असेल, आपलं मन, आपलं हृदय जर कलुषित नसेल तर जग फार छोटं आहे. कारण तुम्हाला मानणारे खूप जण असतात, केवळ तुमचं हृदय चांगलं असावं, तुमचं मन निर्मळ असावं. निर्मळ हृदयातून निर्मळ मनाने केलेले कोणतंही कार्य हे शुभकार्यच असतं, कारण त्याचं फळ हे चांगलं मिळतं. कारण निर्मळ मन हे कधीच तुम्हाला वाईट मार्गावर घेऊन जात नाही, ते नेहमी तुमच्याकडून सत्कर्म आणि सत्कृत्यच करून घेतं, ज्याचं फळ हे निश्चितपणे चांगलं असतं. गजानन महाराजांनी हेच आयुष्यभर संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आत्ताही आपण जेव्हा केव्हा गजानन महाराजांना शेगावच्या मंदिरात जाऊ त्या त्यावेळेस आपल्याला ह्याची प्रचिती येते की किती तिथं शांतता असते आणि आपल्या आत्म्याला किती आत्मिक समाधान मिळतं, आत्मशांती किती उच्च कोटीची तिथे मिळते, मन प्रसन्न होतं, सर्व आपल्या व्याधी व्यथा दूर झाल्याचं आपल्याला जाणवतं. कारण आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी हे सर्व एकत्र आलेलं असतं. म्हणजेच काय तर गणगण गणात बोते, गण म्हणजे जो आपला पहिला ह्याच्यातला गण आहे ते आपला जीव, दुसरं गण आहे ते शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे घ्यावे किंवा बोलावे किंवा मानावे. म्हणजेच काय तर तिथे गेल्यानंतर आपल्याला ह्याची जाणीव होते की आपला जीव आणि हा शिव हे एकत्रच आहेत आणि हे आपल्या हृदयात वास करतात, असं आपण प्रत्येकाने समजलं पाहिजे. एवढी छान प्रचिती एवढं ही पराकोटीची शांतता आणि हे एवढं आत्मिक समाधान तिथं मिळतं.
मंदिरामध्ये
मंदिराच्या गाभाऱ्यात जेव्हा आपण फिरतो त्यावेळेस देखील तिथलं आपल्याला जे वातावरण असतं हे मनाला मोहून टाकतं. अशा प्रकारे गणगण गणात बोते हा मंत्र महाराजांनी देऊन ह्या सर्वांचा उद्धार करण्याचाच प्रयत्न केलेला.